यवतमाळ शहरातील ऑटोरिक्षा महिला चालक पूनम खैरमोडे या महिलेने ऑटोरिक्षा चालविण्याचे प्रशिक्षण पूर्ण करून आज ती आपल्या पायावर उभी राहून स्वतःच्या कुटुंबाचा गाडा हाकलत आहे. शिवाय पती अमोलने देखील तिला साथ दिली. त्यामुळेच पूनम यवतमाळ शहरातील पहिली ऑटोरिक्षा चालक महिला ठरली आहे. कोरोना आजाराच्या प्रादुर्भावाच्या काळात अनेकांच्या संसाराची घडी विस्कटली. त्यामध्ये पूनम नामक एका महिलेच्या पतीचा रोजगार हिरावला गेला. परिणामी संपूर्ण कुटुंब आर्थिक अडचणीत सापडले. तेव्हा तिने पतीच्या खांद्याला खांदा लावून ऑटोरिक्षा चालविण्याचे धडे घेतले. त्यानंतर रिक्षा चालविण्यात तरबेज होताच विद्यार्थ्यांना ऑटोरिक्षाद्वारे शाळेत पोहोचविण्याचे काम हाती घेतले. आता ती रणरागिणी अनेकांपुढे आदर्श ठरली आहे. शिवाय पती अमोलने देखील तिला साथ दिली. त्यामुळे पूनम यवतमाळ शहरातील पहिली ऑटोरिक्षा चालक महिला ठरली. पूनम अमोल खैरमोडे असे रिक्षा चालक महिलेचे नाव आहे. पूनमचे इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण झाले. पती, दोन मुले व सासूसोबत ती यवतमाळच्या सूर्योदय नगर येथे वास्तव्यास आहे. कुटुंबाची आर्थिक घडी विस्कटल्यानंतर व योग्य काम मिळत नसल्याने अनेक जण इतरांच्या घरात धुनी भांडी करून किंवा भिक्षा मागूनही उदरनिर्वाह करत असल्याचे अनेक उदाहरणे समाजात आहे. मात्र पूनम खैरमोडे या नररागिणीने आपल्या स्वाभिमानाला ठेच न लागू देता व सन्मानाने जगता यावे याकरिता ऑटोरिक्षा चालविण्याचा धाडसी निर्णय घेतला. तसेच आर टी ओ कार्यालयातून परवाना काढून ऑटोरिक्षाचे स्टेअरिंग हातात घेतले. गेल्या तीन वर्षांपासून ती यवतमाळ येथे प्रवासी ऑटोरिक्षा चालवित आहे. इतर महिलांनी देखील परिस्थितीवर मात केली तर एक दिवस नक्कीच फळ मिळेल, अशी प्रतिक्रिया ऑटोरिक्षा चालक पूनम हिने व्यक्त केली. आजच्या युगामध्ये महिला ही पुरुषाप्रमाणे काम करू शकते, यातूनच ऑटोरिक्षा चालक पूनम या महिलेने दाखवून दिले आहे.
मी सूर्योदयनगर जिरापुरे लेआउट लोहारा यवतमाळ इथे राहते. मी आज दोन तीन वर्षापासून ॲटो चालवते. माझ्या दोन मुली आहे, आम्ही आणि सासूबाई आणि आम्ही दोघं हज हजबंड वाईफ. तर आमची म्हणजे माझे मिस्टर ॲटो चालवत होते आणि मलाही असं मनामध्ये इच्छा निर्माण झाली का मी आपणही काही त्यांना आधार द्यावा बा, त्यांच्या मदत काहीतरी दोन पैशाची आधार झाला पाहिजे, याकरिता मी ॲटो त्यांच्याकडून शिकला आणि आज ॲटो चालवत आहे मी. आणि घराकडले फोनवरचे भाडे मी मारते. तीन चार शाळेचे मुलं सोडते. विश्वभारती आहे, नंदुरकर, लहान एस ओ एस आहे, फ्री मैतालीस आहे. तर त्यांचे पॅरेंट्स त्या माझ्याकडे ॲटोमध्ये विश्वासानं पाठवतात. मी माझ्या घराजवळचे फोनवरचे भाडे येते, काही दवाखान्यात जायचे पेशंटचे इमर्जन्सी वगैरे, कोणी लेडीज लोकांना जायचं असते कुठे, ते जेंट्सला सांगू नाही शकत. म्हणजे दवाखान्यामध्ये एक लेडीज ॲटो चालवत आहे बा का विश्वासानं लेडीजसोबत जातात पुरुषांपेक्षा.
आणि आज माझ्या दोन मुली आहे, शिक्षण आहे त्यांचं. माझ्या पतीला थोडंसं मी ॲटो चालवल्याने आधार होऊ शकतो त्यांनाही. आणि आम्ही आज त्यांच्या खांद्याला खांदा लावून चालत आहे. माझ्या परिस्थितीवर मात करत आहे. तसे अनेक महिलांनी अशीच हिंमत ठेवून मात करावी, कारण काय हिमतीचं फळ एक ना एक दिवस तरी मिळणारच आहे. तर उद्या महिला दिनानिमित्त मी सगळ्या महिलांना हेच निरोप देते का न लाजता न काही करता आपण आपल्या स्वतःवर विश्वास ठेवून हिमतीने काम करा, एक ना एक दिवस तरी फळ मिळते.